पोलीस अधीक्षक व उपाधीक्षकांनी साजरी केली गरिबांच्या घरी ईद. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. 31 मार्च 2025 रोजी रमजान ईदच्या पवित्र दिवशी धुळे जिल्ह्यात एक अनोखी घटना घडली. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि पोलीस उपअधीक्षक किशोर काळे यांनी अल्पसंख्याक समाजातील गरीब व गरजू नागरिकांच्या घरी जाऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्यासोबत सण साजरा केला. या उपक्रमाअंतर्गत त्यांनी अनेक कुटुंबांची भेट घेतली आणि त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. ईदच्या शुभप्रसंगी त्यांनी इब्राहिम शेख चाचा ड्रायव्हर अपंग, अब्दुल कदीर असगर अली पॉवरलूम कामगार, शोएब सलीम शेख सफाई कामगार, नबी अहमद शेख सरदार मजूर आणि रसूल बेग बिस्मिल्ला बेग शिवणकाम करणारे यांसारख्या नागरिकांशी संवाद साधला. पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबासमवेत ईदचा आनंद वाटून घेतला आणि समाजातील प्रत्येक घटकानं एकमेकांना सुखदुःखात सहभागी होण्याचा संदेश दिला. अशा उपक्रमांमुळे समाजात ऐक्य, बंधुता आणि विश्वास निर्माण होतो, असं त्यांनी नमूद केले. या अभिनव उपक्रमामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असून पोलीस प्रशासनानं सामाजिक सलोखा वाढवण्यासाठी उचललेलं हे पाऊल कौतुकास्पद असल्याचं स्थानिक नागरिकांनी सांगितलंय.
5-6 महीने, 5 महीने तो मैं बेड पे ही था सर.
ये इधर अलग है, इधर तीन है, उधर सात है, सात.
चलिए, सोमवार में घर में. Okay sir.
अच्छा, ओके.
आपल्याला एकदा दररोज आहे तिथे.
हाँ सर.
परसों के दिन अपने गिरीश महाजन साहब को भी नहीं.
आइए सर, चलिए.
चल.
ये लीजिए. बैठिए सर. Okay sir.
अभी अरे, ये पूरा ये है लकड़े का है ऊपर.
हाँ? जुनं सर माळवादाचं जे घर आपण म्हणतो ना, जस्ट लाईक
ये कितने साल से रहे?
चलो चलो. शुक्रिया.
ये भी अपने शीर खुरमा वो शीर खुरमा ले भी रखे सिर्फ मिल.
राजा.
सर, इधर जय को
छोकरा है, चार बेटी की शादी कर दिया हूँ, एक छोकरा भी बीएससी पढ़ रहा है. बस अभी मियाँ बीवी है, तो इतने घर में रहते.
भाई साहब, बाबा दूर से लेकर सकता है. Sir, okay.
Sir, सबको ईद मुबारक.
पथदिवे आणि पुलाची त्वरित दुरुस्ती करावी, मी धुळेकर यांची मागणी. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरातील लेनिन चौकपासून दत्त मंदिर, FCI धान्य गोडाऊन ते साक्री रोडवर जाणाऱ्या रस्त्यावर बऱ्यापैकी वाहतूक असते. तसेच साक्री रोडपासून संगमा चौकाकडे जाणारे नागरिकसुद्धा या रस्त्याचा वापर करतात. याच रस्त्यावर प्राचीन असं महादेव व शनी मंदिर आहे. तिथंसुद्धा बरेच भाविक दर्शनासाठी येत असतात. या रस्त्यावर FCI धान्य गोडाऊनपासून ते महादेव मंदिर जाण्याच्या रस्त्यावर लहान पूल आहे. या पुलाच्या खालून अजूनही पाणी वाहते. या पुलाची अवस्था अतिशय बिकट झालेली आहे व महत्त्वाचे म्हणजे या पुलाचा अर्धा भाग तुटलेला आहे. या पुलावर किंवा पुलाला लागून पददिवे सुद्धा नाही. या पुलाला लागून तिथं महानगरपालिकेचा नळ आहे. तिथं परिसरातील महिला, ज्येष्ठ नेते तसेच लहान मुले दिवस रात्र पाणी भरण्यासाठी येत असतात. या पुलाची अवस्था फारच बिकट असल्यानं या पुलाचा वापर करणाऱ्या वाहतूकदारांच्या तसेच पाणी भरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांच्या जीवाला मोठा अपघात होऊन धोका निर्माण होऊ शकतो. तरी या पुलाची दुरुस्ती तात्काळ करण्यात यावी अशी मागणी उपजिल्हाधिकारी श्रीमती सीमा अहिरे यांना निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, छोटू पोद्दार, दिनेश वाघ, किशोर बोरसे, विशाल गायकवाड, फरदीन शेख आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
धुळे शहर येथील जमनागिरी रोड येथे FCI godown ते जुने महादेव मंदिर याच्यामध्ये एक छोटासा ब्रिज आहे, पूल आहे व तो पूल अतिशय खराब अवस्थेत आला आहे व अक्षरशः तुटलेला आहे व अजूनही त्या पुलाचा प्रवास ज्या दत्त मंदिर ते साक्री रोडकडे जाणाऱ्यासाठी प्रवास जे नागरिक असतात ते दिवसरात्र करत असतात. तिथे पथदिवेही नाही त्या दोन्ही कॉर्नरला पुलाच्या व त्यामुळे तिथे तसेच पुलाजवळ तिथे एक नळ पण आहे मनपाचा, तिथेही पाणी भरण्यासाठी खूप महिला व मुलं येत असतात व तो पूल अतिशय खराब झाल्यामुळे तिथे मोठा अपघात घडू शकतो. म्हणून आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देऊन तो पूल त्वरित दुरुस्त करून घ्यावा अशी मी दोंगड संघटनेतर्फे मागणी केली आहे. कारण की तो पूल आता पावसाळा पण सुरू होईल आणि आता तिथे तो अर्धा पूल पूर्णपणे तुटलेला आहे, तर तो पूल त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी आम्ही केली आहे.